जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत हैदराबाद मलकपेठेतील कांदा बाजारभाव 11 सप्टेंबर 2024 रोजीचे. आज हैदराबादमध्ये 30,000 पिशवी म्हणजे 90 ट्रक आवक आली होती. बाजारभाव फुल गोळे कांदे 65 mm ते 70 mm 4900 ते 5000 रुपयाने एका दुसरे वक्कल विकले गेले, तर फुल बिग गोळे कांदे 4600 ते 4800 रुपये बाजारभाव पाहायला मिळाला. मोक्कल साईज 4500 4600 रुपये, मीडियम 4400 4500 रुपये, गोल्टी गोल्टा 2800 ते 3800 रुपयापर्यंत विकले गेले. चोपडे क्वालिटी 2800 ते 3000 रुपये असा बाजारभाव पाहायला मिळाला. नवीन कर्नूरमधले कांद्यांना 1500 ते 3400 रुपये असा बाजारभाव होता, तर सफेद कांदे 3000 ते 4500 रुपयापर्यंत विक्री झाली. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.